High court सुप्रीम कोर्ट मोठे कोण? महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाचा निकाल हा अंतिम टप्प्यात असून High Court हे बेगानी शादी में अब्दुल्ला दिवानासारखे मध्येच पतंग काटाकाटी करत आहे. प्रकरणे ही नेहमीच चढत्या क्रमाने जात असताना सुप्रीम कोर्टातून दंडाधिकारी कार्यालयाकडे प्रकरणे वर्ग होत नाही, हे हायकोर्टात पतंगबाजी करू पाहणाऱ्यांनी ध्यानात घ्यायला हवे. सुप्रीम कोर्टात आपले कपडे उतरविले जाणार हे ध्यानात येताच हायकोर्टात टाइमपास म्हणून पळवाटची कारणे शोधली असावी. पण सुप्रीम कोर्टाला जर खरेच न्यायदान करायचे असेल, ठाकरेंवर झालेल्या अन्यायाला वाचा फोडायची असेल तर या प्रकरणात सहभागी असणाऱ्यांना सहा वर्षे अपात्र ठरवायलाच हवे. केसाइतकेही ज्या कोणाचे धागेदोरे यात अडकले असतील त्यांना कायदा, घटना व संविधान यांच्या बचावासाठी सहा वर्षे राजकीय वनवासात पाठवायलाच हवे. फडणवीस हे फक्त टवका आहेत. खरे हिमनगाचे टोक तर दिल्लीतच आहे. केंद्र सरकारनेच आपल्या इशाऱ्याने महाराष्ट्र सरकार घालवले. महाराष्ट्रातील आमदार सुरतमार्गे गुवाहाटी, गोवा व पुन्हा मुंबईत आले. यामध्ये सुरतमध्ये फडणवीस, शिंदे, शहा यांची भेट झाल्याचे समोर आले होते. पुन्हा गुजरात सरकारने हॉटेल, चार्टर विमान वगैरे उपलब्ध करून दिले. पुढे आसाम येथेही हॉटेलमध्येच काय डोंगर, काय झाडी, काय हटील बिडी काडी यांचा खुलासा झाला. तर गोव्यात हॉटेलातच आमदारांचा टेबलवर उघडा नागडा नाच संपूर्ण जगाने पाहिला. सुप्रीम कोर्टाच्या परीक्षणातून कोणतीच बाब सुटणार नाही. त्यांनी सर्वच घटकांना पूर्ण वेळ दिला आहे. तर राज्यपालांचे वर्तन घटनाबाह्य ठरविले आहे. विधानसभा अध्यक्षांची निवडसुद्धा घटनाबाह्य ठरवली आहे. पक्ष प्रतोदही घटनाबाह्य ठरवलेला आहे. याचा सरळ अर्थ सरकार घटनाबाह्य असल्याचे सिद्ध होते. महाराष्ट्र प्रकरणात केंद्र सरकारची भूमिका काय, यावरच प्रश्नाचे केंद्र सरकारकडून उत्तर अपेक्षित आहे. केंद्र सरकारची मानसिकता पाहता समाधा समाधानकारक उत्तर मिळणे शक्य नाही. अशावेळी केंद्र सरकारलाच आता सुप्रीम कोर्टाने सहा वर्षांसाठी अपात्र ठरवावे. त्याचबरोबर या प्रकरणातील भागीदार गुजरात, आसाम, गोवा सरकारलाही सहा सहा वर्षे अपात्र ठरवावे. आम्ही सर्वसामान्यांना न्याय देतो, न्यायाच्या अपेक्षेने जनतेने आमच्याकडे यावे अशी जर सर्व सुप्रीम कोर्टाची भूमिका असेल तर त्यांनी या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावत इतर घटकांना सहा वर्षासाठी अपात्र करायलाच हवे. तरच सर्वसामान्यांना न्याय मिळेल आणि ठाकरेंनाही न्याय मिळेल अशी अपेक्षा ठेवायला काहीच हरकत नाही. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगावं. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.